गाजर हलवा तर आपण रोजच खातो, पण अशा पद्धतीने तुम्ही कधी गाजर रस्समलाई केली आहे का? नसेल केली तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि जास्तीत जास्त शेअर करा.
नमस्कार, मी Sushma Dhumal सातारी तडकामध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत करत आहे. बघा, 26 जानेवारी आली आहे, तर सगळ्यांना 26 जानेवारीच्या खूप खूप शुभेच्छा. आज म्हटलं 26 जानेवारी स्पेशल मी तुमच्यासाठी एक गोडाचा पदार्थ घेऊन आली आहे, ते सुद्धा गाजर रसमलाई. हो हो, गाजर रसमलाई. तर चला पटापट रेसिपीकडे वळूया.
आपण गाजर रसमलाई करतोय, त्यासाठी अर्धा किलो गाजर घेतले, 1 लिटर दूध, वेलची पावडर, ड्रायफ्रूट्स, तूप, साखर, रवा आणि इथं मिल्क पावडर आहे. तर चला सगळ्यात अगोदर आपण गाजर साफ करून घेऊया. धुतलेले आहेत, आता त्याच्यावरच्या शिरा काढून घ्यायच्यात अशा पद्धतीने. हे सर्व साफ करून घेऊया. खूप यम्मी लागते ही रसमलाई, तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि खूप सोपी आहे. बघा आता हे सर्व साफ करून झालेलं आहे. तर अशाच पद्धतीने बाकीचे सर्व आपण गाजर साफ करून घेऊया. बघू शकता इथं एक झालेला आहे. आता इथं आपले गाजर पूर्ण साफ करून झालेले आहेत. आता आपल्याला ते छोटे छोटे कट करून घ्यायचे चाकूच्या साहाय्याने. बघू शकता इथं आपण असे कट करून घेऊया. छोटे छोटे कट करून घ्यायचेत आपल्याला. हे मिक्सरमधनं काढून घ्यायचेत, बारीक पेस्ट करून घ्यायचे. अशा पद्धतीने इथं आपण सर्व गाजर कट करून घेऊया. तुम्हाला मी दाखवलेल्या व्हिडिओ कशा वाटतात, आवडतात का, नक्की कमेंट करून सांगा. आणि तसेच तुम्हाला अजून कशा व्हिडिओ बघायला आवडतील ते सुद्धा सांगा. आणि तसेच तुम्ही कुठून बघताय ते सुद्धा सांगा, म्हणजे मला कळेल की माझे फॉलोअर्स कुठल्या राज्यातून, कुठल्या जिल्ह्यातून, कुठल्या शहरातून बघतायत ते. बघू शकता इथं अशा पद्धतीने मी हे सर्व कट करून घेतलेलं आहे. आता हे आपलं कट करून झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये हे आपण जे कट करून घेतले ते पूर्ण मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचं आहे. आणि त्याच्याबरोबरच लगेच आपल्याला 1 वाटी दूध टाकायचे, म्हणजे आपण हे जे कट केले त्याचं छान अशी बारीक पेस्ट तयार होती. आणि तसेच इथं आपल्याला 3 चमचे जवळजवळ साखर टाकायची. बघू शकता आता हे झाकण लावून एकदम बारीक असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. इथं बघू शकता आपलं छान बारीक असं वाटून झालेलं आहे. आता ह्याच्यातलेच आपल्याला 2 ते 3 चमचे रसमलाईसाठी ही पेस्ट काढून ठेवायची. गाजर रसमलाईसाठी बघू शकता इथं 3 चमचे काढून घेतलेले आहेत आणि बाकीचे सर्व आपल्याला लागणार आहे. इथं कढईमध्ये मी 2 चमचे तूप घेतलेलं आहे. तूप छान गरम होऊन द्यायचं आहे.
आता इथं तूप गरम झालेलं आहे आणि आपण आत्ता जे वाटून घेतले गाजर छान बारीक पेस्ट करून ते ह्या तुपामध्ये ॲड करायचे, बघू शकता. आणि हे व्यवस्थित परतून घेऊया आणि त्याच्यामध्ये आपल्याला मिल्क पावडर आणि साखर ॲड करायची. बघू शकता इथं हलवून घ्यायचे व्यवस्थित, छान असं हलवलं गेलं बघा व्यवस्थित, त्याचा थोडासा कच्चापणा निघून गेला पाहिजे. त्या तुपामध्ये त्याला छान परतून घ्यायचे. आता आहे ना त्याच्यामध्ये आपल्याला मिल्क पावडर टाकायची 2 चमचे, बघू शकता. त्यांनी काय होतं, छान असं आपल्या रसमलाई आपण जे गोळे करणार आहोत त्याला छान असं थिकनेसपणा येतो, बघू शकता अशा पद्धतीने. आणि रवा 1 वाटी बारीक रवा घेतला आहे. आता हा रवा आपल्याला ह्या पेस्टमध्ये टाकायचा आहे. रव्यानी ह्याचं छान असं मऊ असा डो तयार होतो, जे आपल्याला रसमलाईसाठी जे आपण गोळे तयार करणार आहोत त्यासाठी एकदम परफेक्ट हे बॅटर तयार होतं. आणि आपल्याला इथं 1 चमचा मी वेलची पावडर टाकली. तर हे सर्व मिश्रण आपल्याला घट्ट होसपर्यंत परतून घ्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने 1 ते 2 मिनिटात हे घट्ट होऊन जातं. बघा आपलं हे घट्ट झालेलं आहे. आता आपण थंड करायला ठेवूया आणि तोपर्यंत आपल्याला त्याला लागणारं दूध आटवायला ठेवायचे. बघा मी इथं एक लिटर दूध आटवायला ठेवलेलं आहे. थोडंसं आपल्याला गरम होऊन द्यायचं आहे आणि त्याच्यानंतर बाकीची प्रोसेस करायची. बघू शकता इथं मी जवळजवळ 1 वाटी मिल्क पावडर घेतलेली आहे आणि त्याच्या पूर्ण गुठळ्या जोपर्यंत निघत नाही तोपर्यंत ते फेटून घ्यायचं आहे दुधामध्ये अशा पद्धतीने. बघू शकता पूर्ण गुठळ्या काढून टाकायच्यात. आता इथं गुठळ्या आपल्या गेलेल्या आहेत. आता दूधसुद्धा छान गरम झाले. आता आपण जे 3 चमचे गाजरची पेस्ट ठेवली होती ती ह्या दुधामध्ये ॲड करायची आणि त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकून देऊया. 1 चमचा घेतला आहे, वेलची पावडर 2 चमचे टाकलेली आहे आणि साखर जवळजवळ मी इथं 200 ग्रॅम साखर घेतली 1 लिटर दुधाला. तुम्हाला कितपत गोड आवडतं त्याच्यानुसार तुम्ही साखर कमी जास्त करू शकता. आता हे सर्व मिश्रण आपल्याला हलवत हलवत हे दूध आटवून घ्यायचे. बघू शकता तोपर्यंत दूध आटसपर्यंत आपण जे हे डो तयार करून घेतला आहे त्याचे गोळे करून घ्यायचे. मी हाताला तूप लावले आणि अशा पद्धतीने गोल गोल गोळे तयार करून मी आहे ना चाळणीमध्ये ठेवते. बघू शकता अशा पद्धतीने गोल आपल्याला गोळे करायचेत. आता इथं आपण एक गोळा तयार करून घेतला आहे. अशाच पद्धतीने मी बाकीचे सर्व गोळे तयार करून घेते.
एकदम गुलाबजामसारखेच दिसत आहेत ना, असे गोल गोल करून घ्यायचेत. आता आपल्याला हे वाफेवर ठेवून द्यायचेत. बघा झालेले आहेत. आता वाफेवर आपल्याला फक्त 10 मिनिटासाठीच ठेवायचेत. बघू शकता आता हे झाकण लावूया आणि आपल्याला ह्याला 10 मिनिटं उकडून घेऊया. झालेले आहेत आपले, बघू शकता हाताला चिकटत नाहीत, म्हणजेच हे गोळे शिजून झालेले आहेत. आपल्या इथं दूधसुद्धा छान आटलं गेलेलं आहे, झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचंय, आपण जे गोळे उकडून घेतलेत ते आपल्याला ना ह्याच्यामध्ये ह्या दुधामध्ये ॲड करायचे, गरम दुधातच टाकायचे. बघू शकता इथं मी झाकण काढून घेतले आणि दूध गरम आहेच. आता त्याच्यामध्ये एक एक गोळा आपण ॲड करूया. जसं आपण गुलाबजाम करतो, गुलाबजाम कसं गरम तळले की लगेच गरम गरम पाकात टाकतो, तशाच पद्धतीने हे करायचे, म्हणजे हे आतपर्यंत सॉफ्ट होतात. आता हे सर्व टाकून घेऊया आणि पुन्हा झाकण लावून ठेवून देऊया आणि नंतर आपल्याला हे फ्रीजमध्ये 4 ते 5 तासासाठी थंड करायला ठेवून द्यायचे. मग आपल्या इथं गाजर रसमलाई तयार होणार. आता हे झाकून ठेवूया आणि थंड करायला आपल्याला ठेवून द्यायचं आहे. हे अशा पद्धतीने इथं आपली मस्त अशी गाजर रसमलाई तयार झालेली आहे. हा व्हिडिओ कसा वाटला बघू शकता एकदम यम्मी दिसतंय ना, तर तुम्ही सुद्धा नक्की ह्या गाजरच्या सीझनमध्ये अशा पद्धतीची रसमलाई करून बघा.
मी दाखवलेल्या गाजर रसमलाईची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.